बातमी आहे बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव तालुक्याची. मुंबई येथे रेल्वे पोलीस म्हणून कर्तव्यावर असणारे देऊळगाव तालुक्यातील जुमडा या गावचे सुपुत्र विकी बाबासाहेब मुख्यदल यांचा मुंबई रेल्वे लोकल अपघातात दुर्दैवी मृत्यू. त्यांच्या मृत्यूमुळे पंचक्रोशीत तसेच नातेवाईकावर पसरली शोककळा. देऊळगाव राजा येथे होमगार्ड ते मुंबई गव्हर्नमेंट रेल्वे पोलीस अशा त्यांच्या संघर्षमय वाटचालीचा करून अंत बुलढाणा जिल्हा पोलीस पथकाकडून शाही इतमामात तीन फैऱ्या हवेत गोळ्या झाडून सलामी, तर अनेक अधिकाऱ्यांसह लोकप्रतिनिधीकडून पुष्प वाहून मानवंदना. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. देऊळगाव राजा तालुक्यातील जुमडा गावचे सुपुत्र विकी बाबासाहेब मुख्यदल, जे मुंबई GRP government railway police म्हणून रेल्वेची व जनतेची सुरक्षा करायचे, तेच लोकल रेल्वेच्या गर्दीचे बळी ठरले. लोकल रेल्वेच्या स्प्रिंगचा दबाव व वळणाच्या दबावामुळे दोन रेल्वेमधील अंतर कमी होते. ही खूप मोठी तांत्रिक अडचण आहे. लोकलने प्रवास करत असताना फुटपॅड दरवाजाजवळ प्रवास करणारे प्रवासी यांना झोकोला बसला व त्यातच विरुद्ध दिशेने येणाऱ्या रेल्वेच्या प्रवाशांच्या बॅगेचा सुद्धा धक्का लागण्याने त्यात एकमेकांना घासून 10 प्रवासी खाली पडले. त्यापैकी सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या सहापैकी रेल्वेचे गव्हर्नमेंट पोलीस कर्मचारी म्हणजेच विकी बाबासाहेब मुख्यदल. ही घटना समजताच जुमडा गावावर शोककळा पसरली. वडील बाबासाहेब मुख्यदल व सासरे कमलाकर चंदनशिवे हे दोघंही मिस्त्री काम करतात. परिस्थिती हलाखीची असल्याने गरिबीची जाणीव ठेवत मुलाने खूप मेहनत केली. पोलीस भरतीसाठी प्रॅक्टिसही केली. देऊळगाव राजा शहरामध्ये 2 वर्ष होमगार्ड पदावर नोकरी करत असताना चिकट मेहनतीने त्याला गव्हर्नमेंट रेल्वे पोलीस म्हणून मुंबई येथे नोकरी लागली. मुंबई येथे 2 वर्ष किरायाच्या खोलीत राहून कल्याणला एक घर घेण्याचे स्वप्न विकीने पूर्ण केले. पत्नी दीपाली व मुलगा प्रणयसोबत 5 जूनला विकीने आपला वाढदिवस साजरा केला. सुखाचे दिवस चालू होते, पण बहुतेक ते नियतीला मान्य नसावे, कारण रात्रीची ड्युटी करून घरी परत येण्याचा फोन विकीने आपल्या पत्नीला केला. ते त्या दोघांचे शेवटचे बोलणे ठरले. विकीने आपल्या 3 वर्षाच्या मुलाला म्हणजेच प्रणयला जय हिंद सॅल्यूट कसे करायचे ते शिकवले. ते एका बापाचे मुलाला शेवटचे शिकवणे ठरले. ज्या रेल्वेच्या सुरक्षेची जबाबदारी व कर्तव्य, त्याच रेल्वेच्या गर्दीचा बळी विकी बाबासाहेब मुख्यदल ठरला. रेल्वेच्या संख्या वाढणार नाहीत, रेल्वेचे डबे वाढणार नाहीत, रेल्वेची गर्दीही कमी होणार नाही. हे रेल्वे प्रशासनाचे धोरण बदलेल तेव्हा बदलेल, परंतु माणुसकी म्हणून दरवाजात असणाऱ्या प्रत्येक प्रवाशाला मागे आत घेणे हीच माणुसकी कदाचित विकीला भोवली. जनतेची सुरक्षा करताना आज विकी मुख्यदल कर्तव्यावर शहीद झाला, हे खूप मोठे दुर्दैवच म्हणावे लागेल.
माजी सैनिक तथा पोलीस दिनकर चंदनशिवे, माजी कमांडो पद्माकर चंदनशिवे, उपसरपंच सुधाकर चंदनशिवे व कमलाकर चंदनशिवे यांनी बुटखाडा येथे मोठ्या थाटामाटात दीपालीचं विकीसोबत लग्न लावलं. संसारवेल फुलली, पण ती बहरण्या अगोदरच काळाच्या दुर्दैवी घटनेने 3 वर्षाच्या चिमुकल्या प्रणयला पोरके केले. 2 दिवसापासून या घटनेमुळे जुमडावासी व सर्व नातेवाईक दुःखांच्या सागरात बुडाले होते. देवगावपासून ते जुमडापर्यंत तिरंगा घेऊन भीमशक्ती गीतात व गगनभेदी भीमशक्ती घोषणात मुंगी पावलाने 2 तास या पार्थिवाची रॅली चालली. देवगडच्या तालुक्यातील तहसीलदार वैशाली डोंगरजाळ, ठाणेदार आशिष रोईंग, डॉक्टर रामप्रसाद शेळके, सतीश कायंदे, दादाराव खार्डे, दिलीप खरात, छत्रपती संभाजीनगरचे महापालिकेचे उपायुक्त संजय सुरडकर, माजी सैनिक कॅप्टन अशोक सुरडकर, तलाठी श्रीमंत पाडव, भीमराव चाटे, माजी सैनिक राजीव शिरसाट तसेच राजकीय, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील अधिकारी व पुढारी तसेच हजारोच्या संख्येने पंचक्रोशीतील गावकरी समुदाय या अंत्यविधीसाठी हजर राहून अनेकांनी पुष्पचक्र वाहून विकीला श्रद्धांजली दिली. विशेष बुलढाणा जिल्हा पोलीस पथक यांनी शाही इतमामात बिगुल वाजवून सलामी देत हवेत 3 फैरी गोळ्या झाडल्या. त्यानंतर 3 वर्षाच्या चिमुकल्याने आपल्या पिताला चिता अग्नी डाव दिला. हा प्रसंग पाहताना जनसमुदायाचे हृदय हेलावून गेले. आसवांच्या धारा प्रत्येकाच्या डोळ्याला लागल्या होत्या. तालुका प्रतिनिधी भीमराव चाटेसह गजानन चोपडे, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
आमचा मुलगा, आम्ही 4 भावात आम्हाला 7 मुलं आणि हा एक आमचा 8वा मुलगा. 2021 ला आमच्या परिवारामध्ये हा 8वा सदस्य आला आणि आम्हाला 4 मुली, 4 मुलीमधली सर्वात मोठी आमची ही मुलगी.
भारत माता की, भारत माता की,
जे काल सकाळी ठाणे मुंब्रा आणि सकाळी टीव्हीवर हे दृश्य बघितलं, पहिले ते फोटो आणि ते बघताना वाटलं काहीतरी वेगळं आहे, पण तो ज्या वक्ती असा आघात दिसला तेव्हा एकदम मन असं गैवरून गेलं. कारण आमचा हा जवाई जवाई म्हणून नव्हताच, आमच्या चारही भावासाठी तो आमचा मुलगाच होता. त्याचं प्रेम, त्याची भावना 4 वर्षात त्यांनी म्हणजे एकदम पारिवारिक इतके रिश्ते बनवले होते, ते सांगण्यापलीकडे होते. आणि आज त्यांना श्रद्धांजली वाहताना वडील म्हणून सनी किती दुःख होतंय हे सांगण्यापलीकडे आहे. आज आमची मुलगी, आमच्या मुलीला सुद्धा त्यांनी आमच्या जितके आईवडिलांची माया आहे त्याच्या पल्यावर माया दिली. आज आमचा नातू, त्याचा जन्मदिवस 17 जूनचा, आणि त्या पहिलेच ही अशी आघात झाली. त्यामुळं इतकं सर्व आमचं परिवार आणि खासकर आमचे युवाई बाबासाहेब मुख्यदल हे आणि आमचं सर्व मुख्यदल आणि चंदनशिव परिवार आज ह्या क्षणी भावविहीन, भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली वाहते थांबतो. जय हिंद, जय भीम, जय शिवराय.
आता मग पोराला तेच टाइम आला. त्याचे पप्पा याच्यासाठी शिकवत होते का तुम्ही? तुम्हाला जैन करायसाठी. पाहते तुमची पोरगी, तुमची पोरगी तुम्हाला जैन करते.
सर्वप्रथम या गावचे सुपुत्र,
उठा ना तुम्ही.
महाराष्ट्र राज्याचं सैन्यदलातील वैभव,
पप्पा, ते पोरगं पहा, त्याच्या पप्पा
आमच्या श्री रंगनाथ महाराज माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचा आमचा विद्यार्थी, आमच्या परिवारातील एक घटक काल तुमच्या आमच्यामधून या ठिकाणी निघून गेला.
जैन करतोय.
विकीला मी सर्वप्रथम भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. भगवान गौतम बुद्धांना त्यांच्या चरणी निर्वाण प्राप्ती हो अशी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. खरोखरच काल ज्यावेळेस ही बातमी झळकली की रेल्वेच्या अपघातामध्ये आठ जण मृत्युमुखी पडले, त्यावेळेस आपल्या जवळच्यातील, आपल्या काळजातील व्यक्ती या ठिकाणी निघून